तर आली बघा गावात. हे त्या सुकटाचा भुगा सांडतो ना खाली, ह्यानं कॅरेट बांधत असते मी. तर चला, इथं दुकान पण लावलं. आता बसते. ते झटका म्हणलं होतं तेवढं बसलं. तर लाज वाटते की माणसं बघते, ते म्हणते ते इडी बाई मोबाईल धरून का बसते, कोणासंग बोलते का काय, असं बऱ्याच जणांना वाटतं. बऱ्याच जणांना असं माहीत नाही की मी व्हिडिओ करते म्हणून. म्हातारी कोतारी माणसं नुसते बघत असतात ते हे मोबाईल का धरलाय असा म्हणून. आणि बऱ्याच जणांना माहिती आहे की मी व्हिडिओ पण करते म्हणून, त्याच्यामुळं नाही तेवढं काय <clears throat> लाजत मी. काय आपला बिझनेसच तो आहे, व्हिडिओ करायचा आणि टाकायचा. लाजन लूज म्हणून जमतंय का? नवीन घेतली का गाडी?
हीच नाही गाडी नवीन.
आणि स्कूटी
कुठे कामाला लावली?
होय, मग हे कुणाचे आहे?
ती आमची ती.
होय, बर, घ्यायचं काय?
खातच नाही कोणी.
बर,
घेऊ की असल्यावर.
घे की मग, घे.
नेतो की.
खातच नाही मग नेऊन काय <clears throat> म्हशीला खायला देतो का? हे मसर बी खात नाहीत.
पाहुण्या पाहुण्या रावळा आल्या त्यांना खायला लागू एवढं काय खात.
पाहुण्या रावळ्याला कोंबड्या चारणार तुम्ही, अजून चिकन मटन आणणार, हे काय सुकाट बोंबील असतं व्हय पाहुण्या रावळ्याला?
सुकाड बोंबील बी खाणारे ऐकले.
पाहुणे आहे ते का?
मग
मग जा घेऊन. पण पाहुणे आल्यावर नेतो का कधी?
पाहुणे आले.
बर बर. हा आला बघा ट्रॅक्टर. आता कसं काय करावं, थांबा जरा ट्रॅक्टर जाऊस तर. ट्रॅक्टर गेला, बायांचा टमटम आलं होतं, बाया गेलत्या ना खुरपायला टमटम मध्ये. मग टमटम येऊन इथंच थांबलं होतं. मला त्या बायांसंग बोलायचं होतं, घ्या सुकट बोंबील, पण ते ट्रॅक्टरमुळं मला काय बोलायला जमलं नाही. त्या सांगत होत्या की खुर्ची आणत जा बसायला, गाडा लावत जा. म्हणलं एका दोन तासासाठी कुठं इथं गाडा लावू, यायची तासभर बसायची आणि जायची. तर बऱ्याच जणांना असं वाटतं, म्हणजे आता गावातल्यांना माहितीच झालेलं आहे सगळ्यांना, पण माझे जे सबस्क्रायबर आहेत माझ म्हणजे माझ्या यूट्यूब फॅमिलीमधली, त्यांना असं वाटतं की राधा तू एकाच ठिकाणी बसत असते सारखं सारखं, तर खपतं का?
मामा इकडे गेला का इथं इकडं
काय नाही बघितलं मी, आताच आली या,
घरी का?
माहित नाही मला. जा घरी आहे का बघा.
दोघं गेल्या बरं वाटतं गावात.
तुम्हाला बरेच जण विचारत असतात नाही का की राधा खपतं का नाही, तू एका जागेला नेहमी दुकान मांडून बसती, तुला परवडतं का? तर काय माहितीये का, मी काय दिवसभर बसत नाही किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत बसत नाही. आपलं संध्याकाळी एक चार साडेचारला येते, बस वाटेल तवर बसते मी आणि जाते. मग आता बऱ्याच जणांना माहिती झालं ना की मी इथं बसते म्हणून. आता मध्ये झाल्या सुट्ट्या, त्याच्यामुळे गिराईक थोडंसं तुटलं बरं का, त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण खपतं. तर काल बऱ्याच दिवसानंतर काल आली होती ना मी, काल आली होती तर तुम्हाला सांगते काल पण बरंच खपलं, काल पण बरंच खपलं. तरी फोन पेवर आलं बघा दीडशे रुपये आणि मला कॅश आलं दोनशे साठ रुपये. तर मग ते केवढ्याचं झालं सांगा. आणि म्हणजे काय फोन पेचं आणि ते दोन्हीचं मिळून का नाही मला काय हिशोब येत नाही. तर आज तुम्हाला दाखवते आल्या आल्या मला का नाही, आता तुम्हाला तर माहितीच आहे मी आलती कधी आल्या आल्या, कारण आल्या आल्या गिरायक असल्यावर मी काय करते माहिती आहे का, पहिलं गिरायकच देते, नंतर निवांत बसल्यावर व्हिडिओ करते. तर ह्या बघा हे आज झालेलं गिरायक आहे, हे पन्नास, हे वीस. मग आता ह्याच्यामध्ये काय काय घेतलं होतं तुम्हाला सांगते. ह्याच्यात घेतला होता खरा मासा आणि सुकट घेतलं होतं, म्हणजे हे झालं पन्नास रुपये. ह्याचं परत सुकटच घेतलं होतं, परत ह्या वीस रुपयाचं पण परत सुकटच घेतलं होतं. आणि ह्याच्यात काय काय घेतलं होतं तुम्हाला सांगते. ह्याच्यात झिंगा, म्हणजे ही झिंगा आणि परत ही आणि खरा मासा घेतलं होतं. आणि त्याच्यातलं मी दहा रुपये रिटर्न दिलं होतं, तीस तीस झालं ना, मग नव्वद रुपयाचं घेतलं, नव्वद रुपये आणि बाकीचं दहा रुपये माघार दिलं. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये सुकट घेतलं होतं आणि ही ही दोन छटाक आणि ही एक छटाक, ही बरोबर झालं. मला तेवढा हिशोब नाही कळत बरं का पैशाचा, वहीतच ठेवते मी पैसे. आणि एकूण गेलेला पैसे तर राहत पण नाही तर शिल्लक, तवर तर लेकरं जिकडल्या तिकडं करतात. ते फोन पे वरलं सुद्धा मग मी माझं काय काम असलं दुकानचं की मी दुकानात करते खर्च. लागतं तर घरी घरात बी खर्चायला काय करता मग, हाय का नाही. आता बसायचं अजून एक या न्याला सकाळ बोंबील. आमच्या दुकानातली तिथली भाभी आहे, म्हणजे माळावरले त्यांच्या कपड्याचं हे दुकान आहे, किराणा दुकान आहे. ती पण मला म्हणते तिकडंच बसत जा, तिकडं भरपूर माणसं येतात ऊसतोडीवाले हे ते. पण काय करू, तिथं असं लय तिथं माणसं असतात ते ना, असं खाली बसू वाटत नाही, मग तिथं गाडा असा वाटतो या. आणि भीती पण वाटते कुणी खवळं नाही. तरी बऱ्याच जणांना मी विचारलं, सगळेजण मला म्हणतात बसत जा बसत जा म्हणत असतात बरेच जण, पण मला लाज वाटते आणि भीती वाटते की एखादं खवळल का, कारण स्टार्टिंगला जी एक जण मला म्हणली होती ना <clears throat> आम्ही की आमच्याकडं हाय विकायला, मग तू कशाला आलती? तेव्हापासून मला तिथं मनच लागना. मग मी ज्योतिताईच्या भरोशावर इकडं आली होती गावात. आणि मग इथं बऱ्यापैकी खपतं, कारण इथं काहीच नाही तसं, काहीच म्हणजे काहीच नाही. त्याच्यामुळं मी इथं बसते, इथं बऱ्यापैकी खपतं. नाही नाही म्हणलं तर माझी एक दिवसाची हजरी निघते. आता खुरपायला बायांना दोनशे रुपये हजरी आहे ना, तर मला दिवसाचं दोनशे रुपये येतात. मध्ये मार्गशीर्ष महिना असल्यामुळं गिराईक नव्हतं ना, काय नव्हतं. पण आता लागतंय हळूहळू. जाऊ अजून थोडा वेळ बसते, अर्धा तास आणि जाते. कसं आहे आता उजेड आहे ना अजून. आज एकच व्हिडिओ इथं उरकला. इथं बसल्यावर मी लय उशीर व्हिडिओ करते, <clears throat> दोन तीन तर करत असते. पण आता फोन पण खराब झालेला आहे, फोनमध्ये चार्जिंग टिकत नाही, त्याच्यामुळं व्हिडिओला पण व्हिडिओला पण लय तकलीफ होते. तर चला आजचं माझं गिराईक झालेलं तुम्हाला सांगते, दोनशे चाळीस रुपये झालं. दोनशे चाळीस नाही, दोनशे साठ, अडीचशे आणि तीस, अडीचशे आणि चाळीस किती होत्या तरी, दहा कमी तीनशे तेवढं झालंय. तर चला बाय.
पाणी आहे का?
निघाली होती पण आमचं ते भाऊजी म्हणलं एवढ्या लवकर कशाला चालले, आता तर माणसांचा टाइम झालाय, ऊस तोडीवाली माणसं सुटल्यात, बस थोडा वेळ. बांधलेलं परत सोडलं बघा, बांधायला लागली होती, एका बाईनं सोडायला लावलं, शंभर रुपयाचं झालं. आणि मग तिला दिल्यावर परत अजून बांधून ठेवलं, गाडीवर ठेवायला लागले. भाऊजी आमचं खवळलंच. <laughs> मला म्हणलं आता माणसं यायच्या ते कुठं बांधून निघाले या, बसत जा आता माणसं सुटत्यान. उद्या आपल्या इथला बाजार आहे, आज माणसांना भाजीला हे नसतं, मग कोणी घेईल नाही घेईल, थांब अजून अर्धा तास. परत सोडून बसले बघा, नाहीतर निघाली होते.